खोटं. आता कसं जरी असलं आपलं माणूस आपल्याला सांभाळावंच लागत. रवी गेला का आहे? जेव्हा तुझे डोळे उघडतील तेव्हा तुला मी दिसन, लक्षात असू दे. म्हातारीचं लक्षात असू दे, मी सगळं तुला बोललेल. आपल्या हातात नाही ते आणि आपण कुठं काढून देणार आहे? आपण जर का म्हातारा म्हातारा एकत्र झाल्या ना सगळ्या काळ्या करतात, हे आम्हाला उदाहरण माहीत आहे. बसून घेतली आहे तू असं वाटतंय मला. म्हातारीला जर डोक्यावर घेतलं नाही, त्या म्हातारीला जर बोललं तर मला काय मार खायला लावता. शब्द सुद्धा वापर.
त्या दोघींना मुक्ताबाईतून काढून बाकड्यावर द्यायला पाहिजे. मी कुठून घ्यायला घ्यायला या दोघींनाच काढलं पाहिजे सरस्वती नदीनं दोघींनी
कोणाला? कोण्या पोरीचा?
पैसे मुक्ताबाईतून झाली
हा
या दोघीनच काढलं मध्ये
काऊन बाहेरची म्हातारी आणि आपली म्हातारी एकत्र झाल्यावर.
भांडण घेणं करून करून
शुभ दुपार. झाले का जेवण? हो ज्ञानेश्वर दादा.
गावातल्या बायानं कोणाने बिचाऱ्यानं
जाऊ दे, मी जातो. ओके, गुड बाय, नंतर भेटू. पाच नंबर लाईक करून जा समर्थ दादा.
सरस्वती बाई पैसे द्यायला तुमच्या साडी हिने घेतले नायकीन झाले म्हणजे तू वय बाई नायकीन आता.
ज्ञानेश्वर दादा लाईक करा. ज्ञानेश्वर दादा लाईक करा. समर्थ दादा लाईक करा.
त्या तळावर आम्ही गाठा घातला, तळा घातला, तळा केला.
I I इकडे या ना, इकडे ये तू.
नाही रुपया रुपया गोळा केला.
बाय बाय जायले का?
हा रिकाम्या नव्हत्या.
जगन्नाथ दादा नमस्ते ग. नमस्ते नमस्ते. ओळखले का? हो ज्ञानेश्वर दादा. कुठे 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 वैस व्हायचं?
काय मग तुमचे का?
हा
तुम्ही दिलं नाही दिलं, त्याच्यावर काय भरोसा आहे आमचा?
बापरे, धक लाग रस्त्याला वय, लाग रस्त्याला जाय.
हा.
कोणाचा यो
आहे गोपीनाथ दास पुतणे ना भागवत दास.
बाबा
बाय काय करू राहिले रे?
काकू गावाला जाईल ना.
गावाला जायले बुड्डी?
घरी.
घरी.
अरे तुपली गुड्डी
शेतात आहे.
हो का? काकू कुठं जायले?
सांगू.
कोण
हा.
बिमार होता आणि तिथं आवाज येईल.
हा का तेच म्हणलं कोण ते ते यायच्या बहिणीच ना.
व्हिडिओ व्हिडिओ बनवून राहिले काय?
लाईव्ह
सध्या.
चालल्या.
चालल्या म्हशी पाहत
ओळखलं का हो ज्ञानेश्वर? अरे बापरे, का म्हैस
म्हशीचं काही सांगता येत नाही. म्हशीचं कुत्र्याचं
बाई गाडी पडायचा धंदा आहे ना, केवढ्या कुदली ती.
म्हशीचं कुत्र्याचं सांगता येत नाही कोणाचं खायचं.
अय आता बाई म्हैस बिन काही मग राहिली. बोला, गहू पेरला की नाही अजून?
माणसाच्या मधाची गाडीच्या मधात घेऊन.
पेरला नाही ज्ञानेश्वर दादा गहू. अं, काल परवा सट लावले होते. ताई तुझं किराणा दुकान आहे का? नाही नाही माधुरी ताई, किराणा दुकान नाहीये, थोडं स्टेशनरी होतं, आता ते पण बंद करून टाकणार आहे मी. शेतातल्या कामांनी आवरत. केलं ग पाच नंबरला एक म्हातारीच्या नावानं. बाई समर्गातच काय चाललंय? समर्गदा आपण नाही म्हाताऱ्या माणसाला समजून घेणार तर कोण घेणार आहे? शेतात जाता की नाही? ओ जगन्नाथ दादा, आठ दिवस झाले बिमार आहे. दाजीचा हात कटलेला आहे, तरी पण मला शेतात जावं लागतं बिमार असून सुद्धा. सकाळी दूध काढायला, दुपारी दूध काढायला जाव म्हणजे जावंच लागतं. आर्थिक टंचाई. कोणती व्हरायटी पेरली? तो का नो कोणता लोकवनची, लोकवन लोकवन.